नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आज मी आपल्यासाठी आपल्याला जर कावीळ झाली असेल तर यापासून घरच्या घरी सुटका करता यावी यासाठी घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. ते म्हणजे काय, तर ज्यामध्ये त्वचेला किंवा डोळ्यांच्या पांढऱ्या भागाला पिवळा रंग येतो. कावीळ झाल्यामुळे हे यकृताच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या प्रक्रिया न झाल्यास किंवा पेशी जास्त प्रमाणात नष्ट झाल्यास देखील होऊ शकते. मुख्य कारण म्हणजे यकृताच्या कार्यात बिघाड होणे, लाल रक्तपेशींचे प्रमाण शरीरातून कमी होणे, नष्ट होणे, पित्त नलिकेत अडथळा आल्यास देखील कावीळ होऊ शकते. त्यामुळे त्वचेला, डोळ्यांच्या भोवती पिवळा रंग येतो, मूत्र पिवळे होते, शरीराला थकवा जाणवतो, डोकेदुखी, पोटदुखी, कधी कधी उलटी व भूक कमी होणे हा त्रास देखील होऊ शकतो. अशाच या त्रासापासून घरच्या घरी सुटका हवी असेल तर यासाठी चमचा भरून मोहरी म्हणजेच राई, परंतु राई घेताना ज्याप्रमाणे मी घेतली आहे त्याप्रमाणे गावरान बारीक राईचाच वापर येथे करायचा आहे. त्या मोहरीचा येथे वापर करायचा आहे. यामध्ये मोठी मोहरी मिळते त्या मोहरीचा वापर करू नये, त्याला यापासून फायदा होईल. ही जी मोहरी आहे ही येथे मी 1 चमचा घेतली आहे. ही एका खलबत्त्यात टाका. येथे मी दोऱ्याची खडीसाखर घेतली आहे. दोऱ्याची खडीसाखर, ही खडीसाखर जी आहे ही आपल्याला मार्केटमध्ये सहजतेने मिळून जाते. ते आपल्याला या खडीसाखरेचाच वापर करायचा आहे. याच खडीसाखरेला हिंदीमध्ये धागेवाली मिश्री या नावाने देखील ओळखले जाते. त्याप्रमाणे ही खडीसाखर घेऊन ही देखील यामध्ये साधारण 1 चमचा टाकायची आहे. हे बघा, याप्रमाणे साधारण 1 चमचा खडीसाखर व 1 चमचा राई हे दोन्हीही समप्रमाणात घेऊन छान बारीक कुटून घ्या. खलबत्त्यात कुटल्याने जास्त फायदा होतो किंवा तुम्ही मिक्सरमध्ये केले तरी देखील चालेल, परंतु हवे तेव्हा ताजे तयार करून मग याचा वापर करायचा आहे. किंवा तुम्ही मोहरी ही मिक्सरमध्ये वाटून घेतली आणि ज्यावेळेस हवे त्यावेळेस खडी साखरेची पावडर यामध्ये मिक्स केली तरी देखील चालेल. तर हे बघा, याप्रमाणे हे छान बारीक कुटून घेतले आहे. तयार झालेले मिश्रण त्या व्यक्तींना कावीळ झालेली आहे अशा व्यक्तींनी याप्रमाणे तयार करून ही संपूर्ण पावडर सकाळी सकाळी उपाशी पोटी आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे संपूर्ण ही जी पावडर आहे ही खाऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर 1 ग्लास भरून आपण पाणी पिऊ शकतो आणि अर्धा तास नंतर कुठलाही पदार्थ खाऊ नका. त्यामुळे हा जो त्रास आहे हा सहज हळूहळू पूर्णपणे बरा होतो. 3 दिवसातच तुम्हाला यापासून फायदा जाणवेल.
व हा कोर्स जो आहे हा 7 दिवस कंटिन्यू करा. मुळे 100% आपल्याला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो आहे की नाही? अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.